आता जय काय करू राहिला रे जय तू?
उलट आलं पप्पा हे
काय लावू राहिला? हम्म, तू कारागीर आहे काय?
काम काम आहे मग उलट
आता ते कसं लावतो?
दुसऱ्या
म्हणजे दगड आणतो का आता? हो का? ते हातानं बसत नाही का? बर. आता जय कावडाला काय बसू राहिला तू? काय बसू राहिला तू? हा, ते बसवतो. बसतंय का तुला ते पण? बसव. जे आता कारागीर झालेला आहे. बसतंय तुला? Mechanical
mechanical मेकॅनिकल दे आता ठोकतो मी.
mechanical जय. तसं नसतं ते. हे बघ,
कसं असतं पप्पा?
हे हे जे ना, हां हां हां, थांब थांब, हां, हे असं राहतंय, फक्त असं बसवायचं.
असं असतं का नाही?
झालं, बसलं बसलं. हो, म्हणजे तू बी काढून बसवतोय का? हां, बसव. हो, उलटं उलटं झालं ते. असं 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 फिरव. नाही नाही, असं असं.
असं का? असं का?
थांब.
असं का?
हां, असं असं बसव असं.
असं का?
हां, बसव बसव. ठोकायचं काम नसतं त्याला. तसं उलटं झालं ना ते. हे असं, हां, असं. हां, लोटात यायला. हां, लोट. हान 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 हान. अरे बसलं, झाला मेकॅनिकल जय.
बंद आलं आलं. उठलं का पप्पा?
हम्म.
वामा वामा दादा काढलं
त्यानं काढलं होतं का ते?
तुला काढलं होतं.
बर.
असं काढलं.
हम्म.
मी गलत गलत होतो तर
बर बर.
हे बघ, कापूची कापूची खाली कापूस.
हो, कापूस आहे का? अरे हो गड्या.
हम्म.
जय आता ठर झोपलाय. अरे अरे, उठला उठला उठला. काय करतो आता? लागला तो. अरे. हम्म.
फेकून द्या.
हम्म.
फेक.
डॉगचं मांस घालतोय कुत्तूचं. अरे अरे जय, हे काय घातलंय तू?
इथून पाहिजे मला पप्पा.
काय घातलंय इथं तू? काय काय लाव काय घातलं ते? अरे अरे बा, अरे वा, कुत्तूचं मांस घातलंय जयनं. अरे कुत्तू झोपलं. हम्म, काढा. अरे द्या ठेवून. हम्म, केश पण आहे त्याला.
हे काय दोन्ही
अरे हो ना. हम्म, आपली जिंती बिन
आली कशी
का काकाची हिंदी.
काकाची का
हम्म,
तुमची आहे का?
हो.
उलटी उलटी झाली पप्पा, एक थंड झाली पप्पा.
हम्म, काय शोध लावतो आता तू? हम्म, काय शोध लावतो? परत. ई.